karjmafi या विषयावर सरकारनं फसवणूक केल्यानंतर बडे बडे पक्ष आणि बडे बडे नेते या karjmafiवर बोलत नसताना आपण स्वतः टाइम देतो, आपलं दिवसभराचं काम बुडवतो, पैसा खर्च करतो, त्याग करतो, लोकांच्या गावात जाऊन लोकांना एकत्र करून सभा घेतो, ती यशस्वीरित्या पार पाडतो, आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करतो. परंतु असं झाल्यानंतर, ती सभा झाल्यानंतर, त्याचा व्हिडिओ टाकल्यानंतर खाली एक सुरखा भुजबळ नावाचा गडी, जो शेतकरी आहे की नाही काय माहित नाही, तो कमेंट करतो की आता झेडपी पंचायत समिती जवळ आलीच आहेच ना, या मेळाव्याला खर्च भाऊने खोक्यातून केला असेल तर कॉमा कॉमा त्यांचे खूप खूप आभार. जेव्हा अशी कमेंट्स येते ना तेव्हा खरंच वाईट वाटतं. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil आणि याच सुरखा भुजबळचा समाचार घेण्यासाठी आणि वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडण्यासाठी आपण हा व्हिडिओ करतो आहोत. काय झालं, मी सहा महिन्यापासनं किंवा सरकार यायच्या आधीपासनं karjmafiविषयी ज्वलंत तो प्रश्न लावून धरलेला आहे. ना कुठला मीडिया दाखवतोय ना कोणी दाखवत आहे, मी तोच विषय लावून धरलेला आहे. त्याची वस्तुनिष्ठ पद्धतीनं मांडणी केलेली आहे, पुराव्यासह मांडणी केलेली आहे, सगळी आपल्या चॅनलला तुम्हाला दिसेल. परंतु हे सगळं करत असताना मी एक नवखा मुलगा आहे, मी यासाठी कमी पडत होतो, माझ्याकडे यंत्रणा नाही, मी सुद्धा एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा आहे, अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा आहे. असं असताना आमचे कैलास नागरे हे शिवणे आरमाळ, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, हे आत्महत्या करतात, चार पंधरा गावांना पाणी मिळत नाही म्हणून, आणि त्यांच्या भेटीसाठी सन्मान्य बच्चू कडू येतात, आमची भेट होते, ते माझे व्हिडिओ बघत असतात ऑलरेडीच, मी त्यांची मुलाखत करतो, मुलाखत मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. त्याच्यानंतर आम्ही संभाजीनगरला भेटतो की भाऊ आपण काहीतरी केलं पाहिजे, मी एकटा कमी पडतोय, माझ्या डोक्यात असं काहीतरी आहे, शेतकऱ्यांमध्ये सुद्धा चांगला करंट आहे, सर्व शेतकरी एकत्र आले, लाखभर शेतकरी जर आपण रस्त्यावर उतरू शकलो तर आपल्याला karjmafi हा काय फार मोठा विषय नाही. त्याच्यासोबत शेतकऱ्यांना विविध जे आश्वासनं सरकारनं दिलेली आहेत ते सुद्धा आपण मा-, मान्य करून घेऊ शकतो. आणि मग आमचं ठरतं की मुख्यमंत्र्यांच्या घरावर एक लाख शेतकरी न्यायचे, त्यासाठी सभा घ्यायच्या, जनजागृती करायची, आणि ती जनजागृती करण्यासाठी पहिली सभा कोण घेणार, कुठे घ्यायची, तर त्यांना मी सांगितलं, म्हटलं मी पुढाकार घेतो. पहिली सभा ही माझ्या गावाजवळ असलेलं एक मोठं गाव आहे, ज्या गावाला शेतकरी चळवळीचा स्पर्श आहे, ज्या गावामध्ये त्याग करण्याची क्षमता आहे, त्या गावामध्ये आपण ही karjmafiची सभा टाकली. त्या ठिकाणी डेकोरेशनवाले शेषराव बंगाळी नावाचे दादा आहेत, त्यांच्याशी संपर्क केला, त्यांनी पंधरा हजार सांगितले, त्यांना सांगितलं आम्ही लोकवर्गणीतून करतोय, शेतकरी चळवळीसाठी करतोय, तुम्ही सुद्धा शेतकरी आहेत. त्यांनी पाच हजार रुपये कमी केले, दहा हजार रुपये त्या डेकोरेशनसाठी खर्च आला, त्यातले दोन हजार रुपये आत्माराम गाडी नावाचे ज्येष्ठ शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते नेते आहेत, त्यांनी भरले ॲडव्हान्स. उर्वरित आठ हजार रुपये मी भरले.
त्याच्यानंतर बॅनरचे पैसे अजून द्यायचे बाकी आहेत, जे बॅनर लावले होते जनजागृती होण्यासाठी त्याचे पैसे देणं बाकी आहेत. माझे मित्र असतील, म्हणजे त्यांचे नावं सांगतो, दासा मानतकर, विनोद मानतकर, माझे सहकारी आत्माराम गाडे, आम्ही गावगाव फिरलो. बॅनर लावण्यासाठी माझे बंधू शिवाजी खरात, अमोल खरात हे आले. त्यानंतर माझं बंध गाव त्या ठिकाणी सभेला आलं. ते सगळं आम्ही केलं. तर बच्चू भाऊ तिकडनं कार्यकर्त्यांच्याच गाड्या बदलत बदलत समृद्धीनं आलेले, त्यांना पाठवायला माझा चुलत भाऊ विशाल खरात त्याला पाठवलं समृद्धीवर, तो त्यांना घेऊन आला. या सगळ्या गोष्टी अनेक लोकांचा त्याग आहे, अनेक लोकांचं यातला आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा अपील केली. हजार दीड हजार रुपये लोक युट्यूबच्या माध्यमातून लोकांनी आम्हाला पाठवले. हजार दीड हजार मध्ये ते आता आम्ही बॅनरवाल्यांना देणार आहे. आठ हजार रुपये त्या सभेचे मी टाकलेत घरून. त्या चौकटी, ते बॅनर, ते बॅनर लावण्यासाठी रात्री अपरात्री आम्ही गेलो. त्या गाड्या, ती गाडी भाड्याने दिली, त्या भा त्या भाड्याचे पैसे, असा वेगवेगळा खर्च लागतोय. अजून सभा घ्यायच्या आहेत, अजून हे आंदोलन पुढे रेटायचंय. आपण ह्या सुरखा भुजबळ नावाची ही जी कमेंट्स तुम्हाला दिसती आहे, ह्या कमेंट आता काय बोलू, खूप वाईट वाटतंय. अशा कमेंट्स नको करायला. खूप प्रामाणिक भावना आम्ही करतोय. झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका आता युद्ध लागले, त्या कधी होईल कधी होणार नाही माहित नाही. त्या झेडपी बद्दल कुठलीही शाश्वती नसताना त्या झेडपीच्या आधी, या सुप्रीम कोर्टाचा निकाल यायच्या आधी आम्ही हा बॅनर छापून बसलेलो होतो. काही हेतू नाही आमचा त्याच्याशी. आणि आम्हाला माहिती आहे शेतकरी चळवळीतल्या लोकांना हे आपले शेतकरी निवडून देत नाहीत. हे भाजपच्या, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, शिवसेनेच्या दावणीला बांधलेले आहेत. आमच्याकडनं ती अपेक्षा पण नाही, परंतु देणं लागतं. आणि ती चळवळीतला जो किडा आहे तो किडा आम्हाला शांत बसू देत नाही, म्हणून आम्ही हे सगळ्या गोष्टी करतो. आणि सुरखा भुजबळ सारखे बावळट लोक अशा कमेंट करत असतील तरी सुद्धा त्यांच्या या डिमोटिवेट करण्या डिमोटिवेट करण्याच्या करणाऱ्या कमेंटला आम्ही भीक घालत नाही. कारण चूप राहण्याचा माझा मिजाज नाही, मी बंडखोर आहे, त्याला विलाज नाही. आम्ही लढणार, सरकारशी भिडणार आणि karjmafi घेऊन दाखवणार. आपण जर काहीच करू शकत नसेल तर एक विनंती आहे, टीका करू नका, त्याला बळ द्या. बळ देता येत नसेल ना तर चूप तरी बसा, चूप बसा. अजून पुढे सभा घ्यायच्या आहेत. आजच बच्चू भाऊचं माझं डिस्कशन झालं की त्यांचा फोन आला, ते म्हणे ज्ञानेश्वर आता ह्या ज्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण सहा तारखेला एवढे मोठे शेतकरी तिथे नेणार आहोत, सात तारखेपासून आपण उपोषण करणार आहोत, तर सध्या युद्धजन्य परिस्थिती आहे, अशा ह्याच्यात काय करावं? मी म्हटलं भाऊ आपण वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहू, वीस एकवीस तारखेपर्यंत आपण थांबू, त्यानंतर आपण आपलं नियोजन मांडू. वीस एकवीस तारखेपर्यंत तणाव कमी होईल, कदाचित युद्ध थांबेल, काहीतरी होईल, त्यानंतर आपण हे आपलं प्रकरण उचलू. या संदर्भात आपण हे करतो आहोत. अजून सभा घ्यायच्या आहेत, ही चळवळ बळकट करायची आहे, निवडणुकांचं घेणं देणं नाहीये आणि अजून आपल्याला सभा घ्यायच्या आहेत, लोकांमध्ये जान फुकायची, जनजागृती करायची. तुम्ही इतर ठिकाणी पार मदत करत सुटता कोणाला, कोणी येतं पक्षांकडनं बी लोक पैसा घेतात आणि शेतकऱ्यांना सुद्धा बुडवतात. आम्ही तसं करत नाही. पन्नास शंभर रुपयाची तुमच्याकडनं अपेक्षा असते आमची, हजार दोन हजार पाच हजारची अपेक्षा नसते. किती फक्त स्टेज माईकचा याचा त्याचा खर्च झाला, भरपूर झालं. स्क्रीनवर नंबर दिसतोय, त्या माध्यमातून तुम्ही आम्हाला मदत करू शकता. फुल ना फुलाची पाकळी या karjmafiच्या लढ्यासाठी शेवटपर्यंत हा लढा सोडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुर्तास थांबतो. शेती माती संस्कृतीसाठी karjmafiच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल फॉलो करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.